मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल तीन शेळ्या दोन पाटी आणि प्युअर शिरोही एक शेळी. हे पहा, सुरुवातीला या तीन बीटल शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया. प्युअर बीटल मध्ये आहेत, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे. या तिन्ही शेळ्या फ्रेश आठ दातावर आहेत. उंची छत्तीस सदोतीस अडतीस इंच, दोन ते अडीच महिने गाभण आहेत. खाली समजून देणे आहेत मित्रांनो. दोन ते अडीच महिने गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. आठ दात फ्रेश, उंची छत्तीस सदोतीस अडतीस. आणि यानंतर बीटलमध्ये या दोन पाठी पहा. या दोन्ही पाठी फ्रेश चार दातावर आहेत. उंची पस्तीस इंच, दोन ते अडीच महिने गाभण. यांची पण क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर. प्युअर बीटलमध्ये तीन शेळ्या आणि या दोन पाटी. आणि यानंतर ही पहा प्युअर शिरोही शेळी. ही शेळी आहे फ्रेश सहा दातावर, उंची पस्तीस इंच, दोन महिने गाभण. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.